श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मग आपण सर्वच स्वामींचे भक्त आहोत. स्वामींचे चमत्कार आपण नेहमीच पाहत आहोत. जेव्हाही आपल्यावर संकट येतं तेव्हा आपल्याला एकच वाक्य आठवतं, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि याच वाक्यामुळे आपण संकटापासून दूर जातो. आपल्याला संकटातून मुक्त होण्यासाठी एक उमेद मिळते. स्वामी शक्ती आपल्या पाठीशी उभी राहते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच एका भाग्यवंत स्वामी भक्त ताईंचा एक अद्भुत अनुभव सांगणार आहे, जो ऐकल्यानंतर तुम्हालाही धीर वाटेल, तुमच्याही मनाला आधार वाटेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी नवीन सदस्य आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे हिंगोली येथील स्वामी भक्त ताई सौ कल्पना गोडबले या ताईंचा. पुढील हा संपूर्ण दिव्य अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ कल्पना आणि मी हिंगोलीमधून आहे. आज मी माझ्या आयुष्यातील ही स्वामी प्रचिती सर्वांनाच aamhi swaminche das या चॅनलवर सांगत आहे. खरं तर मी स्वामी भक्त किंवा कोणत्याच देवाची विशेष भक्त नव्हते. जमेल तेवढी पूजा अर्चा करणे बस इतकंच. आधीपासूनच घरची परिस्थिती ही बिकट, लहानपणापासून गरिबी ही पाचवीला पुजलेली. मात्र शिक्षणात मी हुशार असल्याने आईवडिलांनी काबाड कष्ट करून मला शिकवले. त्यावेळी माझं BMS झालं. लग्नानंतर हे दिवस बदलतील असं वाटलं, पण लग्नानंतर ही संकटे थांबत नव्हती. गरिबी पिछा सोडत नव्हती. मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवर जॉबला. जॉबनंतर घरातलं आवरणं असाच माझा सगळा दिवस जायचा. अशातच एका दिवशी आमच्या घरावर मोठं संकट आलं. माझ्या लहान मुलाला किडनीचा विकार जडला, ज्यात त्याची एक किडनी निकामी झाली. त्याच्या उपचारासाठी खूप खर्च होता. इतका खर्च आम्हाला झेपणारा नव्हता. तरीही सगळ्यांनी मदत केली. मी माझे सगळे दागिने विकले. मात्र तरीही त्यावेळी त्याच्या ऑपरेशनसाठी 7 लाखांची गरज होती. मग मी माझ्या नोकरीवर 7 लाखांचं लोन केलं. आता कर्ज वाढत गेलं, कर्ज थकत गेलं, हप्ता फेडायलाही पैसा नव्हता. गरिबी वाढत गेली आणि आता काय करावे ते कळेना. त्या डॉक्टरांनी मुलाचीही गॅरंटी दिली नव्हती. कधी काय होईल सांगू शकत नाही असे डॉक्टर स्पष्ट म्हणाले. घरात खायलाही काही उरले नाही. मी खूप टेन्शनमध्ये होते त्या दिवशी, का माहिती नाही, पण माझा देवावरती विश्वास उडून गेला. त्या दिवशी मी देवाशी खूप भांडले. देवबीव काही नसतोच, देव खोटा असतो, देव असता तर असं झालंच नसतं, त्याला कधीतरी माझी दया आली असती, असं खूप काही मी म्हणत होते. आणि अशातच मला झोप लागली. मात्र त्यानंतर त्या रात्री मला अचानक एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात माझ्या कानावर मला एकच आवाज येत होता, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरं तर हे वाक्य मी पहिल्यांदा ऐकलं, यामुळे ते वाक्य कुणाचं आहे मला काहीच माहिती नाही. मग मी सकाळी सहज मोबाईलवरती सर्च केलं तर ते वाक्य अक्कलकोटचे स्वामी असल्याचे मला कळालं. स्वामी अचानक का स्वप्नात आले आणि त्यांनी मला इतका धीर का दिला याच विचारात असताना मला त्या व्हिडिओखाली काही लोकांचे स्वामी अनुभव दिसले. त्यात एक अनुभव हा एका स्वामीभक्त ताईंचाच होता, ज्या खूप अडचणीत असताना त्यांना प्रदीपदादांचा मार्ग मिळाला होता. मग माझ्या मनातही आशा निर्माण झाली, मलाही कुठेतरी मार्ग मिळाला. मी प्रदीपदादांचा ग्रुप जॉईन केला आणि त्यांच्या ग्रुपवरून मी कर्जमुक्तीसाठी सेवा घेतली. सलग 3 महिने ही कठोर सेवा मी केली. गुरुचरित्र पारायण केलं, 11 गुरुवारांचं व्रत धरलं, सारामृत वाचलं, स्वामींची मूर्ती मी घरी आणली. खरं तर चमत्कार या गोष्टींवर माझा कधी विश्वासच नव्हता, पण त्यावेळी मला चमत्कार पाहायला मिळाला, कारण 3 महिन्यात एक मोठी गोष्ट घडली. ही सेवा सुरू असतानाच मला मुख्यमंत्री निधीची माहिती मिळाली. मी त्यात अप्लाय केलं. बऱ्याच टायमानंतर त्याचे पैसे मिळतात, पण पहिली मी अशी होती की 15च दिवसात माझं ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट झालं आणि मला 7 लाखांची रक्कम मिळाली. खरं तर जे अप्लाय करतात त्यांनीही मला सांगितलं, ताई भाग्यवान आहात, नाहीतर 6 किंवा 7 महिने झाल्याशिवाय याचा लाभ कुणाला मिळत नाही. आता त्यातून जे माझ्या मुलासाठी कर्ज थकले आणि झाले होते ते मी फेडले. त्यानंतर त्याच्या 8 दिवसांतच माझ्या पतीने एका इंटरनॅशनल पातळीवरती एक प्रोजेक्ट टाकले होते आणि त्याचा सब्जेक्ट आधुनिक शेती होता. तो प्रोजेक्ट इंटरनॅशनल पातळीवरती इतका मोठा झाला की त्यांना त्या महिन्यामध्ये 16 लाखांचं पॅकेज मंजूर झालं.
खरं तर तेव्हाही स्वामींची साथ होती. या अगोदर आम्हाला नशिबाची किंवा कुठल्याच देवाची साथ मिळाली नाही, पण 3 महिन्यात आम्हाला असंख्य पद्धतीने मदत मिळाली. स्वामींचे चमत्कार आता आम्हाला दिसत होते. आम्हाला आता कळून चुकलं की हे यश फक्त स्वामींनी दिलं. कारण इतकी वर्ष माझा पती काम करत होता, मात्र त्याचं नशीब त्याला कधीच साथ देत नव्हतं. मात्र त्याच कालावधीमध्ये इतकं मोठं यश प्राप्त झालं आणि त्या रकमेने आमचं बरंचसं दुःख हलकं झालं. आता आम्ही कर्ज फेडून टाकलं. त्यानंतर माझ्या मुलाला डॉक्टरांनी नो गॅरंटी दिली होती, मात्र त्याचं ऑपरेशन सक्सेस झालं आणि स्वामींमुळे त्याला एक जीवनदान मिळालं. मुलगा वाचला, मुलाला घरी आणलं. आज या गोष्टीला 4 वर्ष झाली आहेत आणि तिथून माझा मुलगा व्यवस्थित आहे. आता घरातलंही सगळं चांगलं आहे. हळूहळू दिवस बदलत गेले आणि त्यानंतर आमच्या आयुष्यात सर्व चांगलेच दिवस आले. लहानपणापासून भोगलं, लहानपणापासून सहन केलं, मात्र स्वामी आयुष्यात आले आणि सगळं काही बदलून गेलं. खरंच स्वामी असतात आणि फक्त स्वामीच असतात या वाक्यावर, स्वामींच्या चमत्कारांवर तेव्हापासून खूप विश्वास बसला. सांगण्याचा उद्देश किंवा आज सगळा स्वामी भक्तानुभव यासाठीच सांगत आहे की जेव्हा सगळे साथ सोडतील, जेव्हा सगळे तुमच्यापासून दूर जातील, तेव्हा लक्षात ठेवा फक्त स्वामीच तुमची साथ देतील. म्हणून दिवस रात्र जेव्हा टाईम मिळेल तेव्हा फक्त स्वामींचं स्मरण करा, स्वामींना आवाज द्या, कारण तेच तुमच्या मदतीला धावून येतील. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव, अंगावर शहारे आणणारा अनुभव. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.